फौजदार चौडी पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 82/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे. गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 26/1/2025 रोजी 9 वाजल्यापासून ते 11 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ 18/2/2025 रोजी 4 वाजून 35 मिनिटाला. फिर्यादीचे नाव विनायक रविकांत निकते, वयवर्ष 39, राहता 191/32, जवळकर वस्ती, सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात चोरटा. गेलेला माल 15,000 रुपये, काळे व निळे पट्टी असलेली हिरो होंडा स्प्लेंडर प्लस मोटारसायकल. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक MH 13 AR 8271 Panchkatta शेजारी सिद्धेश्वरपेठ येथे हँडवेल लॉक करून ठेवली असता कुणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या वरील वर्णनाची व किमतीची मोटारसायकल ही मुद्दाम लबाडीने चोरून नेली आहे. तपास पोलीस हवालदार 472 कटारे हे करीत आहेत.